नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही लाईव्हमध्ये समोर बघू शकता गावरान काट्याचे वांगे. तर आजचा व्हिडिओ काट्याच्या वांग्याविषयी असणार आहे. तर मित्रांनो, खूप शेतकरी वांग्याची लागवड करतात व वांग्याची लागवड कोणत्या पद्धतीने करावी, कोणत्या वांग्याची लागवड करावी जेणेकरून आपल्याला योग्य मार्केटमध्ये भाव भेटेल व हमी भाव भेटेल, कधी पण 200-400 रुपये कॅट विकन. तर तुम्ही बघू शकता समोर याला गावरान काट्याचे वांगे म्हणतात. याची मागणी खूप असती व लग्न सराईमध्ये मागणी असती व खायला चवदार असते, त्यामुळे गिऱ्हाईक अट्रॅक्शन होतं. व ज्यावेळेस तुमचे वांग्याचे भाव पडतात त्यावेळेस याला 100% कधी पण भाव असतो, 400-500 रुपये, 300 रुपये कॅट हमी विकताय मंदीमध्ये पण. आणि ज्यावेळेस तेजी असते त्यावेळेस 500, 700, 800पर्यंत वांगे विकलेले आहे. तर मित्रांनो, हे वांगे लावलेले आपल्या लोणगावचे एका शेतकऱ्याने, त्यांची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटणार आहे. तर मित्रांनो, सध्याला हे माऊलीचे वांगे सांगतात तो, पण मित्रांनो त्यांना रोप जे आहे का ते घरी तयार केलेले आहे. वांगे जे असतात का पिकलेले वांगे तोडून लोक शेतामधून स्वतः शेतामध्ये लावले होते, त्याचं रोप तयार केलेले आहे. ते पुडीचं रोप जे काय असतात लावल्यानंतर पंचांगाचे वांगे निघतात व त्याला काटे नसतात व काटे नसल्यामुळं मार्केटमध्ये त्याला गिऱ्हाईक घेत नाही. काटे असलेले वांगे मार्केटमध्ये खूप चालतात. आपण सगळे वांग्याविषयी शेतकऱ्याकडून माहिती घेणार आहे व आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण पोस्ट करणार आहे, त्यामुळे आयडीमध्ये जा आणि आपल्या.